आपल्या प्राचीन संस्कृती परंपरामध्ये 3.5 मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यापैकी एक अक्षय तृतीया असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीत जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापांतून मुक्त होतो अशी मान्यता आहे. या दिवशी विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ दिले जाते. हिंदू पंचांगानुसार हा सण 10 मे 2024 रोजी होणार आहे. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मग्रंथानुसार एक शुभ दिवस आहे, ज्याला Akha teej असेही म्हणतात. उत्सवाच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. संस्कृतमधील अक्षय हा शब्द अमर्याद किंवा शाश्वत या दिवसाशी संबंधित असीम भाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. व्यवसाय सुरू करणे, नवीन नोकरी सुरू करणे किंवा नवीन निवासस्थानी स्थलांतरित करणे यासारखे नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी ही एक योग्य वेळ असल्याचे मानतात. या व्यतिरिक्त आपण जीवनात प्रगती करत असताना आपल्या दिवंगत पूर्वजांचा सन्मान आणि स्मरण करण्यासाठी हे स्मरणपत्र म्हणूनही काम करते. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम राहते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण अखंड टिकून राहते अशी मान्यता आहे. याशिवाय अक्षय तृतीयाच्या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रगट झाली होती असेही सांगितले जाते. मंडळी, अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला. अक्षय तृतीयेपासून चार धाम मानल्या गेलेला बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात. याच दिवशी नरनारायण आणि परशुराम यांचे अवतरण झाले होते. त्रेतायुगातच महाभारत घडले होते. याच युगात जगत कल्याणासाठी भगवान विष्णू श्रीकृष्ण अवतारात प्रगट झाले आणि कालातीत असलेल्या भगवद्गीतेची अमृतवाणी संसाराला प्राप्त झाली. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी हयग्रीव आणि बसवेश्वर यांचा जन्म झाला होता. मंडळी, असे म्हणतात, जी माणसे सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करून भगवान विष्णूची पूजा करतात व कथा ऐकतात त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी दान करतात त्यांच्या या पुण्यकार्याला देव अक्षय फळ देतो. तसेच वैशाख शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी गंगेत आंघोळ करणारा माणूस सगळ्या पापांतून मुक्त होतो असे भविष्य पुराणातील मध्यम पर्वात सांगितले गेले आहे. जे काही दान केले जाते ते अक्षय होते. विशेषतः मोदक दिल्याने व गूळ आणि कापुराच्या सहाय्याने जलदान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. अशा माणसांची ब्रह्मलोकात गणना होते. तर या तिथीला अक्षय तृतीया असे का म्हणतात?
पुराणानुसार महाभारतात एक प्रसंगी भगवान कृष्ण युधिष्ठिराला म्हणतात, हे राजा, या दिवशी केलेल्या दान व हवनाचा नाश होत नाही, म्हणून आपल्या ऋषीमुनींनी याला अक्षय तृतीया असे संबोधले आहे. या दिवशी पितरांची व परमेश्वराची कृपा मिळविण्यासाठी केलेले काम अविनाशी असते. वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी व मोदकाच्या दानाने ब्रह्म तसेच सगळे देवता प्रसन्न होतात. या दिवशी अन्न, वस्त्र, सोने आणि पाण्याचे दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान केले करतो ते अक्षय होते आणि दान देणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती होते. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीने संपन्न होतो. तसेच या दिवशी केलेला उपवास, जप, ध्यान अक्षय फलदायी असतो. एक वेळी आहार घेऊन सुद्धा उपवास करू शकता. या दिवशी केलेले दान देखील अक्षय होते असे भविष्य पुराणात आलेले आहे. या दिवशी पाण्याचे मडके, पंखे, पादत्राणे म्हणजे चप्पल आणि बूट, छत्री, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यफलदायी असते, परंतु दान हे सत्पात्री असावे. जरी या दिवशी अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा करण्याचा विधी असला तरी या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणे देखील फायदेशीर आहे. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूच्या पूजेची पुण्य मिळविण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात. तसेच आपल्या भारतीय धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ असते. पूजेशी संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. अक्षय तृतीया या दिवसाबद्दल भविष्योत्तर पुराणातही कथा सांगितली आहे. धर्म नावाचा वाणी. शाकल शहरात धर्म या नावाचा एक वाणी राहत असे. तो सत्यनिष्ठ व प्रिय भाषी असून देव ब्राह्मण यांची नित्य पूजा करीत असे. एके दिवशी त्याच्या कानावर अक्षय तृतीयेचे महात्म्य पडले. ते ऐकल्यावर त्याने नदीत स्नान केले व पितर आणि देवता यांचे तर्पण केले आणि घरी येऊन उदकाने भरलेले घट व दक्षिणा ब्राह्मणास दिली. असा त्याचा क्रम दरवर्षी सुरू होता. पुढे काही काळाने तो ईश्वराचे स्मरण करीत मरण पावला. पुढच्या जन्मी त्याला मागील पुण्याच्या योगाने राज्यपद मिळाल्यावरही त्याने पूर्वीचाच क्रम ठेवला होता. जरी तो इतका दानधर्म करीत असे तरी त्याचा पैसा कधीच कमी झाला नाही. याचे कारण त्याने अक्षय तृतीयेस पुष्कळ दानधर्म केला होता व त्याचेच हे फल होते. तसेच ही तिथी परशुराम जन्माचीही आहे.
या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व धान्यांचे दान करावे. मंडळी, या दिवशी सकाळी स्नान करून सर्व कामे आटोपावीत व दुपारी पितरांकरता ब्राह्मणास कुंभदान द्यावे. स्त्रियांनी श्री विष्णूची पूजा करावी, मग ब्राह्मणास दान द्यावे. तो देशावर या सणाचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी नाना प्रकारचे पदार्थ करून सण साजरा करण्याची चाल आहे. चैत्र शुद्ध तृतीयेपासून गौरी उत्सव सुरू होतो, तो या दिवशी समाप्त होतो. या कारणाने सर्व स्त्री समाज एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेताना दिसतो. या दिवसापासून लोक पाणी थंड करून पिण्यास प्रारंभ करतात. अगोदर गार पाणी प्याले तर ते त्रासदायक होते. यासाठी आमच्या पूर्वजांनी पितरांना गार पाणी दिल्याशिवाय आपण गार पाणी पिऊ नये असा निर्बंध घालून ठेवला आहे.